खारघर आणि तळोजा परिसरातील वाढत्या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळाले आहे. या भागातील नागरिकांना दिलासा देणारा निर्णय सिडकोकडून घेण्यात आला असून येत्या काही दिवसात पाणी पुरवठा सुरळीत होणार असल्याची अधिकृत माहिती लेखी स्वरूपात देण्यात आली आहे. बेलापूर येथील सिडको भवनामध्ये बुधवारी या संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, निर्दोष केणी, विनोद घरत, साजिद पटेल, आशा बोरसे, जगदीश घरत, सचिन वास्कर आणि संतोष पाटील यांनी नागरिकांच्या वतीने पाणी प्रश्नावर सिडको अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या बैठकीला सिडकोचे अधीक्षक अभियंता पी एम शेवतकर उपस्थित होते. बैठकीदरम्यान तळोजा फेज एक आणि दोन तसेच खारघर सेक्टर तेवीस, सत्तावीस, तीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, एकोणचाळीस आणि चाळीस या भागातील पाणी पुरवठा सुधारण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचा निर्णय घेण्यात आला. सिडकोने दिलेल्या लेखी पत्रानुसार नवी मुंबई महानगरपालिकेकडून अतिरिक्त पंधरा एम एल डी पाणी पुरवठा करण्यासाठी विनंती करण्यात आली आहे. हेटवणे धरणातून मिळणाऱ्या पाण्याचा पुरवठा वाढवण्यासाठी मागणी नोंदवण्यात आली आहे. खारघर सेक्टर सव्वीस मधील पंप हाऊस येथे नवीन पंप बसवण्याचे काम प्रगतीपथावर असून ते पूर्ण झाल्यानंतर पुरवठा अधिक सुरळीत होईल. या निर्णयामुळे खारघर आणि तळोजा परिसरातील हजारो नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. भाजप पदाधिकाऱ्यांनी नागरिकांच्या समस्या सातत्याने पुढे मांडत प्रशासनाचे लक्ष वेधले होते. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश मिळाले असून सिडकोने दिलेल्या लेखी पत्रानंतर स्थानिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी यांनी सांगितले की, नागरिकांच्या हितासाठी आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून सिडकोकडे मागणी करत होतो. अखेर सिडकोने सकारात्मक प्रतिसाद देऊन पाणी पुरवठा सुरळीत करण्याची हमी दिली आहे. या निर्णयाबद्दल खारघर आणि तळोजा रहिवाशांनी भाजप पदाधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत.
आज संपूर्ण तळोजा फेज वन असेल, फेज टू असेल, सेक्टर पस्तीस असेल, सेक्टर सत्तावीस असेल, छत्तीस असेल, इकडे पाणी हा गायब झालेला आहे. आणि हे सर्व नागरिकांच्या या प्रश्नांना उत्तर देता देता आम्ही सर्व हैराण झालो. शेवटी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कार्यकर्त्यांनी निश्चय केला की आज सिडकोवर काही न करून आज आपण सिडकोवर धडकायचं आणि ही धडक मोर्चा सर्व महिला भगिनी आज सर्व उपस्थित आमचे विनोद घरत आहेत, निर्दोष केणी आहेत, साजिद पटेल आहेत, सचिन वास्कर आहेत, जगदीश घरत आहेत, अनेक सर्व कार्यकर्ते आमचे इथे संतोष पाटील आहेत, हे सर्व आज इथे आलेले आहेत. कारण का तर पाणी ही मूलभूत गरज गरज आहे आणि पाणीचा पाणी किती दिवस झालं त्यांचं शटडाऊन शटडाऊन शटडाऊन, हा किती दिवस शटडाऊन, कारण पाणी ही लोक टँकरने तरी पाणी विकत किती घेणार आणि पाईपलाईन जर सिडकोने टाकल्या त्याच्यामध्ये पाणी येत नसेल तर त्याचा काहीतरी त्यांनी हे करावा म्हणून आज आम्ही मोर्चा काढला. आणि त्याच्यानंतर आज आम्ही अधीक्षक अभियंता शेवतकर साहेब यांच्याशी भेट घेऊन त्यांच्या कॅबिनमध्ये सर्व ही जनता तिथे गेल्यानंतर त्यांनी आश्वासित केलं की आम्ही हेटवणे असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा पनवेल महानगरपालिका असेल यांच्याकडून पाणी एक्स्ट्रा घेऊन येत्या शनिवारपासून आम्ही तुम्हाला जवळजवळ पंधरा एम एल डी प पाणी हा Taloja phase one, phase two आणि या सर्व तलो सेक्टर पस्तीस, सत्तावीस, छत्तीस यांना देण्याचं नि त्यांनी आश्वासित केलेलं आहे, तसं लेखी पत्र दिलेलं आहे. म्हणून आम्ही आज सर्व ही लोक इथे आज इथे जमलेले होते.
सगळ्यात पहिले मी हे सांगू इच्छिते की भारतीय जनता पार्टीला असे आंदोलन करणं हे नव्याने नाही आहे. आता नवरात्र होती त्यावेळी देखील रात्रीचे दोन वाजता आम्ही सिडको अधिकाऱ्यांकडे फेज वन मध्ये धडक आंदोलन केलं होतं. रात्री दोन वाजता देखील हे त्रासलेले जे महिला आहेत, कार्यकर्ते असोत किंवा रहिवासी आहेत तळोजा फेज वनचे, फेज टूचे, तसेच चौतीस पस्तीस या सर्व सेक्टरमधनं हे महिला महिला वर्ग तसंच पुरुष वर्ग सगळे त्रासलेले आहेत. कारण की वेळेवर त्यांना पाणी टंचाई भासते आहे. जेव्हा जेव्हा सण येत आहेत त्यावेळेस त्यांना पाण्याचा पुरवठा होत नाहीये. तसेच वेळोवेळी आम्ही पाण्याच्या टँकरचे मेसेजेस टाकून देखील सिडको अधिकारी त्यांना पाणी पुरवठा करत नाहीये. टँकर माध्यम टँकरद्वारा सुद्धा आम्हाला पाणी पुरवठा केला जात नाहीये. त्याच्यामुळे त्रासून आम्ही आता यापूर्वी नवरात्रीला देखील केला होता धडक मोर्चा, तसेच आता पुन्हा एकदा हा धडक मोर्चा केलाय. तसंच सिडको अधिकारी सेवटकर साहेब आहेत, त्यांच्याकडनं आम्ही लेखी आश्वासन घेतलेलं आहे की आपण आता शनिवारी सतरा तारखेपासून ते पंधरा एम एल डी पाणी आम्हाला पुरवणार आहे आणि जर हे आश्वासन पूर्ण केलं जाणार नाही तर आम्ही याच्यानंतर त्यांना तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांना देऊ आणि त्यांना सिडको अधिकाऱ्यांना हा जर पूर्ण केले नाही, फुलफिल केले नाही तर खुर्ची खाली करायचा इशारा आम्ही आता या मोर्चामार्फत आम्ही त्यांना दिलेला आहे.
पाणी नसल्याचं काय महिलांचे हाल होतं ते प्रत्येकाला जाणवतं. या संदर्भात आम्ही पूर्ण महिला टीम आणि उपस्थित आमचे निर्दोष केनी, प्रल्हाद केनी साहेब, तसेच आशा बोरसे, नूतनताई जाधव मावशी, सचिन वास्कर, जगदीश घरत, केशव गायकर, बालू घरत, हे पूर्ण टीम तसेच आमचे पूर्ण महिला महिला टीम यांनी आज आम्ही प्रशासनाला देवकर साहेब यांच्याकडे बसलो, त्यांना स्पेशल माहिती सांगितली, त्याही आम्हाला रिस्पॉन्स चांगला दिला आहे. शनिवारपासून तुम्हाला सुरळीत पाणी देण्यात येईल, म्हणजे पण कमीत कमी पंधरा एम एल टी पाणी देण्यात येईल. आता शनिवारपासून त्याही व्यवस्थित पाणी नाही दिला तर आता ते छोटी आहे, आता नॉर्मल भाजपाची ट्रन छोटी आहे, नंतर यांना किती आम्ही मोठे यात येईल ते आम्ही पुढच्या यात सांगणारच कसं आम्ही मोर्चा करणार. आणि याच्यासाठी हमेशा आमदार प्रशांतदादा ठाकूर असेल, परेशदादा ठाकूर असेल किंवा अरुण शेठ भगत या नेहमी आमच्या पाठीशी उभे आहेत.